विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत कृषी विभाग केंद्र जळगाव, कृषी विभाग पाचोरा, इफको जळगाव यांचे संयुक्त विद्यमाने ड्रोन तंत्रज्ञानाद्वारे प्रशिक्षण तथा प्रात्यक्षिक कार्यक्रम पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथील मुख्य बाजारपेठ येथे आज दिनांक 11 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घेण्यात आला. यावेळी शास्त्रज्ञ वैभव सूर्यवंशी, किरण मांडगे, कराड साहेब, बोरसे साहेब, रामेश्वर पाटील, RB Patil, BR Patil, VR Patil, BN Chesare, SS Kamble, Nilesh Sonawane, Deepak Patil व शेतकरी बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आणि शेतकऱ्यांशी थेट संवाद साधावा आणि हे जे काही नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, जे फवारणीसाठी वापरलं जाते, तर या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी ही टीम जी आहे ही वेगवेगळ्या गावामध्ये जाते. ज्या ठिकाणी संख्या आहे, शेतकरी मंडळी आहे, त्या ठिकाणी जाऊन ही माहिती देतात. यामध्ये जर आपण पाहिलं तर हे ड्रोन आहे, हे फवारणीसाठी ड्रोन वापरलं जातं. मागच्या वर्षापासून आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आणि जळगाव जिल्ह्यातील 12 तालुक्यामध्ये अशा पद्धतीचे 12 ड्रोन सध्याला कार्यान्वित आहेत. आपल्या पाचोरा तालुक्यामधील हे ड्रोन जे आहे हे आपल्या त्या शेतकऱ्यांना ज्यांना फवारणी करायची आहे त्यांच्याशी संपर्क साधल्यावर आपल्याकडे येऊन ते फवारणी करून देतात. याच्यामध्ये आपल्याला जर आपण पाहिलं, पारंपरिक पद्धतीपेक्षा याच्यामध्ये आपल्याला वेळ कमी लागतो. फक्त 7 मिनिटामध्ये 1 एकर क्षेत्र फवारणी केली जाते. 7 मिनिटात. कष्ट कमी, म्हणजे पाठीवरचा पंपाचा ओझं कमी झालेला आहे आणि वेळ खूप कमी लागतो. श्रम, वेळ आणि पैसा तिन्हीची बचत यामध्ये केली जाते. या ड्रोनमध्ये जर आपण पाहिलं की फवारणी करत असताना हा ड्रोन जास्तीत जास्त 30 मीटर उंचीपर्यंत जातो आणि लांब जर म्हणलं तर जास्तीत जास्त 1 किलोमीटरपर्यंत लांब जाऊ शकतो. ही त्याची कॅपॅसिटी आहे. तर यामध्ये आपल्या क्षेत्रामध्ये जर फवारणी आपल्याला करायची जर असेल तर इफको अंतर्गत हे जे ड्रोन आहे ते पाचोरा तालुक्यासाठी उपलब्ध झालेलं आहे. यामध्ये 1 एकरचं जे औषध आहे, जसं आपण पंपाला 10 पंप वापरत असेल तर आपण औषधाचं कसं करतो, विभागून औषध देतो प्रत्येक पंपाला. तर एकराचा जो डोस आहे आपला पूर्ण, तो आपल्याला ही 10 लिटर टँकच्या जी आहे याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे पाण्याबरोबर. 1 एकर क्षेत्राला आपल्याला 7 मिनिट लागतात आणि 1 ते 1.25 एकर क्षेत्र आपल्या या 10 लिटर टँकमध्ये आपल्याला फवारून घेता येतं. यामध्ये जर आपण पाहिलं की आपल्याला खरीप हंगाम सुरू झाल्यावर, पावसाळा सुरू झाल्यावर शेतात जाता येत नाही, त्या ठिकाणी ड्रोन बांधावर उभा राहून सुद्धा आपल्याला उडवता येते. शेतात जायची गरज नाही. शेतात चिखल असतो, जाता येत नाही, मजूर मिळत नाही. सगळ्या समस्यांना एक चांगला उपाय म्हणून हे तंत्रज्ञान समोर येत आहे. मागच्या वर्षी सुरुवात झाली आहे. हे तंत्रज्ञान जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जावं हाच या अभियानाचा एक उद्देश आहे. आणि बरेचसे शेतकरी आपल्या परिसरातील ड्रोनद्वारे मागच्या वर्षी त्यांनी तुरीवर फवारणी केली आहे, केळीवर फवारणी केली आहे, सोयाबीन आहे, कापूस आहे, याच्यावर सुद्धा फवारणी झालेली आहे. दुसरे एक, हा ड्रोन ज्यावेळेस एका बाजूने एका ओळीतून फवारणी करत जातो आणि परत दुसऱ्या ओळीला जातो, त्यावेळेस तिथून तिथं शिफ्ट होताना हे ड्रोनचे नोझल जे आहे ते बंद होतात. फवारणी सुरू झाली की परत चालू केले जातात. असं दोन पद्धतीने ड्रोन उडवला जातो. याला रिमोट येतो.
रिमोटच्या सहाय्याने चालवता येतो किंवा आपलं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राचं मॅपिंग करतात. त्या मॅपिंग त्याला फीड केलं की तो त्या मॅपिंगमध्ये त्या जी बाउंड्री आहे त्याची, त्याच्या बाहेर जात नाही, तो तिथल्या तिथंच फक्त चालवतो. आणि आपल्याकडे बऱ्याच वेळा मजूर फवारणी करताना अशा पद्धतीने जी फवारणी होते, यामध्ये बऱ्याच वेळा ओव्हरलॅप होतं, एकाच ठिकाणी वारंवार सुद्धा त्या ठिकाणी फवारणी केली जाते. ते ह्या तंत्रज्ञानामध्ये टाळलं जातं. सगळंचे सगळं जे आहे याच्यामध्ये GPS आहे, कोऑर्डिनेट आहे, जसं आपण लोकेशन वापरतो त्याच पद्धतीवर हा ड्रोन चालतो. बॅटरीचा एक सेट त्याच्यामध्ये दिलेला आहे. साधारणतः जर पाहिलं तर 20 ते 25 मिनिटं ती बॅटरी चालते आणि एका बॅटरीच्या सेटमध्ये त्या 20-25 मिनिटामध्ये जवळपास 3 एकरचं क्षेत्र फवारून होतं. परंतु इफको अंतर्गत काय आहे की त्यांनी ना गाडी दिलेली आहे, या गाडीमध्ये जनरेटर आहे आणि बॅटऱ्यांचा सेट दिलेला आहे. म्हणजे जरी बॅटरी काम करत असताना संपली तर ती बॅटरी आपल्याला काढून दुसऱ्या बॅटरी टाकून परत काम चालू करता येतं. म्हणजे साधारणतः 10 एकर क्षेत्र त्या सेटने चालवता येतं आणि बॅटरी जरी डिस्चार्ज झाली तर जनरेटर आहे आतमध्ये, जनरेटरनी परत बॅटऱ्या चार्ज करून परत क्षेत्र वाढवता येतं. म्हणजे साधारणतः 20-22 एकर क्षेत्र आपलं एका दिवसामध्ये याद्वारे फवारणी करून घेता येते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.